बाकीच्या मनामध्ये का असेल ते काळाच्या ओघामध्ये का जाईल निव आज काय मला त्याची घाई नाही आयुष्यभर अशा सगळ्या संघर्षाला तोंड देत मी जिल्ह्यात काम करत आलो माझ्यासाठी काय फार नवीन आयुष्यातला का भाग नाही फक्त माझ्यावरती ज्या ज्या वेळेला निराधार पद्धतीचे आरोप काही राजकीय हेतू पदरामध्ये पडण्यासाठी केले गेले गेल्या वीस वर्षात त्यांचं त्यांचं नंतर राजकारणामध्ये काय झालं ते सर्वांनी पाहिलेलं आहे <laughs> त्यांच्या विरोधात जाता त्यांचं काय झालं ते त्यांचे मिंदे असतील आम्ही काय कोणाचे मिंदे नाही आम्ही आमच्या पक्षाचे काम करणारे मंडे आहोत आणि आम्ही बाळासाहेबांचे सैनिक आहोत लक्षात आलं का आम्ही येरागाबाळ याचे सैनिक नाही आहे की जे त्यांच्या विरोधात पहिल्या विरोधात गेलं कोण काय कोण ह्याची तर चौकशी करा पहिली निवडणूक कोणाची होती आणि दुसरी निवडणूक कोणाची होती मी मग त्या दिवशी पण सांगितलं या पालीच्या गणपतीच्या बल्लालेश्वराच्या समोर छातीव हात ठेवून सांगायचं की आम्हाला तिघांना पाडण्याचं काम जर त्याने केलं नसेल तर नाही तर आम्ही हात ठेवून सांगतो दोघं जण कारण आमच्याच मतदारसंघाचं जर आम्ही काम केलं का नाही ते जर कोणाच्यात हिंमत असेल तर बालीच्या बल्लालेश्वरच्या मंदिरात यावं आमची तयारी आहे चला तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी